ग्राहक मेळाव्यातून वीज ग्राहकांच्या समस्या दूर करा, पालकमंत्री प्रकाश आबिटकर. महावितरण जनता दरबारमधून अधिकाऱ्यांना निर्देश. ऑनलाईन 91 तर ऑफलाईन पद्धतीने 98 अर्ज सादर. सामान्य नागरिकांचे महावितरणबाबतचे प्रश्न तात्काळ सोडवण्यासाठी उपविभाग निहाय ग्राहक मेळावे घ्या. यामध्ये नवीन जोडणी, बिल दुरुस्ती, शेती कनेक्शन आदी विषयांबाबत वीज ग्राहकांचे प्रश्न व शंकांचे निरसन तात्काळ करा. या कामी स्थानिक लोकप्रतिनिधी यांना यामध्ये सामावून घेऊन गतीने काम पूर्ण करा व केलेल्या कामाचा अहवाल सादर करा, असे निर्देश सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयातील महाराणी ताराराणी सभागृहात आयोजित महावितरण कार्यालयाच्या जनता दरबारात ते बोलत होते. यावेळी आमदार अमल महाडिक, आमदार राहुल आवाडे, जिल्हाधिकारी अमोल येडगे, महावितरणचे मुख्य अभियंता स्वप्नील काटकर, विद्युत निरीक्षक शकील सुतार, अधीक्षक अभियंता गणपत लटपटे, डॉक्टर नीता माने, महापारेषणच्या मुख्य अभियंता शिल्पा कुंभार उपस्थित होते. पुढे बोलताना पालकमंत्री प्रकाश आबिटकर म्हणाले, भविष्यात TOD मीटरच्या माध्यमातून ग्राहकांना सौर ऊर्जेमुळे वीज दरात फायदा होणार आहे. वीज अपघात जळीत प्रकरणात पात्र ग्राहकांना नुकसान भरपाई वेळेत द्या. कंत्राटी कर्मचाऱ्यांचे पगार वेळेत द्या. वीज ग्राहकांनी सादर केलेल्या तक्रारी विहित कालावधीत सोडवा, असे आदेश पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले. पूरबाधित क्षेत्रातील कृषी वीज जोडणी व 7.5 HP वरील शेतकऱ्यांना वीज बिल माफी याकरता शासन स्तरावर प्रयत्न करणार, असे आश्वासन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कोल्हापूर मंडल कार्यालयाचे अधीक्षक अभियंता गणपत लटपटे यांनी तर सूत्रसंचालन बाजीराव आबिटकर यांनी केले. या जनता दरबाराकरिता जिल्ह्यातील सर्व कार्यकारी अभियंते, उपविभागीय अभियंते, विविध वीज ग्राहक संघटना प्रतिनिधी व वीज ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.